स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. या नोव्हेंबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कसं असेल, त्याचबरोबर कुठल्या बाबतीत शुभ संकेत येतील, असे संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ असणार आहे. संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुमची वृषभ रास आहे. सध्या स्थितीमध्ये तुमच्या जीवनामध्ये अनेक गोष्टींची आव्हानं तुम्हाला मिळत आहेत. सातत्याने तुम्हाला नवीन आव्हान समोर आल्यामुळे त्याला सामोरे जावं लागतंय. संघर्षमय थोडासा प्रवास सुरू आहे, तितकाच आनंददायी सुद्धा प्रवास तुमच्या जीवनाचा सुरू आहे. राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय, त्यामुळे लग्नस्थानाची स्थिती पाहता व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने शुक्रदेवांची स्थिती शुभ आहे. शुक्रदेव जरी षष्ठ स्थानातनं त्रिकभावातनं गोचर करत असतील तरी सुद्धा तुम्हाला व्यक्तिगत स्वतःकडे विशेष लक्ष देण्याची एक संधी देतील किंवा स्वतःकडे तुम्ही विशेष लक्ष देऊ शकाल या संपूर्ण महिनाभरामध्ये. रविदेव या स्थानामध्ये, षष्ठ स्थानामध्ये शुक्रयुक्त आहेत, त्यामुळे या महिन्यामध्ये डोळ्यांची विशेष काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे किंवा तुम्ही ती काळजी घेऊ शकाल. त्वचा विकारासंदर्भात विचार केला तर या महिन्यामध्ये त्वचा कोरडी पडू शकते. डोळ्यांखाली किंवा डोळ्यांच्या अवतीभोवती तुम्हाला कोरडेपणा विशेष जाणवू शकतो. याचं कारण रविदेव हे डोळ्यांचे कारक ग्रह आहेत, त्यामुळे आपल्या डोळ्यांना ज्यावेळेस रविदेव तुळेतनं गोचर करतात त्यावेळेस डोळ्यांची विशेष काळजी घेणं आवश्यक ठरतं. आपल्या डोळ्यामध्ये थोडासा कोरडेपणा जाणवू शकतो आणि त्या माध्यमातून चिकित्सा करावी लागू शकते. त्यामुळे विशेष काळजी आरोग्याची घ्यायची आहे. या महिन्यात तुम्हाला एक सल्ला देण्यात येतो की तुम्ही तुमच्या झोपेच्या वेळा सांभाळायच्या आहेत आणि आहाराच्या वेळा सुद्धा सांभाळायच्या आहेत. या महिन्यात आरोग्यासाठी तुम्ही विशेष उत्सुक व्हाल. व्यायाम किंवा योगा, प्राणायाम, मेडिटेशन याकडे तुम्ही विशेष लक्ष देऊ शकाल असे शुभ संकेत सुद्धा या महिन्यात आहेत. धनस्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर सप्तम भावातनं होतंय. शुक्रदेव मंगळयुक्त सप्तमातनं गोचर करतायत, केंद्रातनं गोचर करतायत. धनस्थानाचे अधिपती केंद्रातनं गोचर करणं म्हणजे अतिशय शुभ योग, कारण धनस्थान आणि सप्तम स्थान हे दोन्ही मारक स्थान म्हणून ओळखली जातात. आणि याचे अधिपती ज्यावेळेस सप्तमातनं, धनाचे अधिपती जेव्हा सप्तमातनं गोचर करतात त्यावेळेस विशेष संधी आणतात, विशेष ठिकाणी गुंतवणुकीचे योग आणतात. म्हणजे तुम्ही जो काही व्यापार करताय, नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण झालेला आहे, प्रमोशन झालेलं आहे, आर्थिक व्यवहारामधील जो संपत्तीची वाढ झालेली आहे, समृद्धी आलेली आहे, तर योग्य ठिकाणी गुंतवणूक झालीच पाहिजे याचे विचार आणि योग्य पद्धतीने तुमची गुंतवणूक या दोन्ही गोष्टींसाठी शुभ संकेत हा संपूर्ण महिना दर्शवतो. नक्कीच गुंतवणुकी करू शकता. त्याचबरोबर या महिन्यामध्ये पॉलिसी संदर्भातील काही विचार असतील, करायची इच्छा असेल तर नक्की करा, त्यासाठी सुद्धा शुभ संकेत आहेत. याचबरोबर कुटुंबाचं सौख्य उत्तम मिळेल, तुमच्या जोडीदाराची साथ सोबत मिळेल, पत्नीची साथ सोबत आणि त्याचबरोबर आई वडील, बहीण भावंड यांची साथ सोबत मिळाल्यामुळे नक्कीच हा संपूर्ण महिना उत्साहाचा, आनंदाचा आणि काहीतरी विशेष कार्य करून दाखवणार असा आहे.
या महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये एखादा चांगला धार्मिक विधी, आनंदी वातावरण राहू शकतं. कुटुंबामध्ये एक विशिष्ट गोष्टींवरनं कलह होता, वाद होता आणि त्यामुळे थोडंसं नैराश्य आलं होतं, यातनं तुम्ही बाहेर पडू शकणार आहात. त्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम स्थिती दर्शवतो. तृतीय भावाकडे जाऊया. तिसरं घर हे परिश्रमाचं आहे, पराक्रमाचं आहे. तिसऱ्या स्थानाचे अधिपती चंद्रदेव होतात, जे दर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात, परंतु या ठिकाणी एक विशेष मोठा ग्रह परिवर्तित होऊन पंचेचाळीस दिवसांसाठी या ठिकाणावरनं प्रवास करणार आहे, गोचर करणार आहे. त्या ग्रहाचं नाव म्हणजे गुरुदेव. गुरुदेव हे मिथुन राशीमधनं गोचर करत होते. आता कर्क राशीतनं पंचेचाळीस दिवसांसाठी गुरुदेवांचं गोचर परिवर्तित झालेलं आहे. यावरती एक विशेष महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ अपलोड आहे, नक्की जाऊन तोही समजून घ्या. तुमच्या तृतीय भावात गुरुदेव आल्यानंतर तुम्हाला कोणती संधी उपलब्ध करून देतात ते आता समजून घेऊ. या महिन्यात अनेक प्रवास घडतील. छोटे मोठ्या प्रवासातनं तुम्हाला आनंद तर मिळेलच, परंतु तुमच्या कामामध्ये ज्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही आहात त्या माध्यमातून प्रवास घडेल आणि त्यामुळे आर्थिक उत्पन्नाचा स्रोत वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कीर्ती प्रसिद्धीचे योग उत्तम आहेत. त्यावेळेस तुम्हाला विशेष लेखक वर्गासाठी अतिशय शुभ संकेत येतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला प्रसिद्धी प्राप्त होत असते. त्यामुळे गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रामध्ये सुद्धा जो वर्ग काम करतो त्यांच्यासाठी सुद्धा शुभ संकेताने भरलेला हा संपूर्ण महिना राहणार आहे. ग्राफिक संदर्भातील काम करताय, युट्यूबर तुम्ही असाल, मीडिया क्षेत्राशी रिलेटेड तुमचं कुठलंही काम असेल तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथं घर कशाचं आहे? महत्वाकांक्षेचं आहे. या ठिकाणी रवी देवतेची रास येते. रवी देवतेचं गोचर षष्ठातनं होतंय. केंद्राचे अधिपती षष्ठातनं जेव्हा त्रिकभावातनं गोचर करतात, आपल्या राशीपासून तिसऱ्या घरातनं गोचर करतात, त्यावेळेस तुम्हाला जेव्हा वास्तू खरेदी करायची, वाहन खरेदी करायचंय तर यामध्ये त्या कामाला थोडीशी गती वाढवून देण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायला लावतात. अर्थात थोडंसं तुम्हाला कार्यक्षम करतात, महत्वाकांक्षी बनवतात. मला ही गोष्ट करायची आहे, मला हे मिळालंच पाहिजे अशी जिद्द निर्माण करून देतात. त्यामुळे नक्कीच महत्वाकांक्षेच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. फक्त घाई करू नका किंवा कुठल्याही प्रकारचा अभिमान तुम्हाला या महिन्यात धरायचा नाहीये. माणीपणा थोडासा सोडून द्यायचा आहे. काही गोष्टींसाठी तुम्हाला या महिन्यामध्ये थोडासा अहंकार वाढू शकतो किंवा गर्व, इगो वाढू शकतो, त्यावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थावरनं मातृसौख्य पाहिलं जातं. या महिन्यामध्ये आईचं आरोग्य जपण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यायचा आहे. तिच्या आवडीनिवडी तिला आनंदित ठेवण्यासाठी तुम्हाला विशेष प्रयत्न करण्याची आवश्यकता वाटू शकते. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी बुधदेवतेची रास येते. बुधदेव सप्तमातनं गोचर करतायत. पंचमाचे अधिपती त्रिकोणाचे अधिपती केंद्रातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस शिक्षणासाठी उत्तम संधी आणतात. गणित विषय, विज्ञान विषय यामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी शुभ संकेत या महिन्यात आहेत. अगदी बाल वर्ग किंवा तुम्ही उच्च शिक्षण घेताय, त्याचबरोबर तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय किंवा I T क्षेत्रामध्ये शिक्षण तुमचं सुरू आहे, इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण तुमचं सुरू आहे, त्याचबरोबर तुम्ही वाणिज्य क्षेत्रामधलं शिक्षण घेताय तर नक्कीच तुमच्यासाठी हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी. याचबरोबर या महिन्यामध्ये नवीन काहीतरी शिकावं किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करताय तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अभ्यासामध्ये मन रमण्याची स्थिती उत्तम आहे. त्यामुळे नक्कीच अभ्यासाकडे तुमचं लक्ष लागू शकतं. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गम गणपतये नमः मंत्राचा जप करा, त्या माध्यमातून तुम्हाला शिक्षणात उत्तम यश मिळू शकेल. संतती सौख्यासाठी हा महिना शुभ संकेताचा आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या जोडीदाराचं सौख्य तुम्हाला उत्तम मिळणार आहे. प्रणयाचे संकेत उत्तम आहे. त्यांच्यासोबत पर्यटनाची संधी मिळणार मिळणार आहे. तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला बाहेर प्रवासाचे अनेक योग उत्तम या महिन्यात दिसून येत आहेत. आरोग्याविषयी आपण चर्चा केलीच, परंतु षष्ठ स्थान हे खरेदी विक्रीचं सुद्धा आहे. जो वर्ग जमीन खरेदी विक्री करतो, व्यापाराच्या माध्यमातून कमिशन एजंटचे व्यवसाय करतो, तर अशा वर्गासाठी हा संपूर्ण महिना विशेष आहे. या महिन्यात तुम्ही कामाची सुरुवात करू शकता किंवा तुम्ही जे काम हाती घेतलेलं आहे त्या कामामध्ये नक्कीच प्रावीण्य सुद्धा मिळवू शकता. पत्रिकेतील नवम स्थानाकडे जाऊयात. नववं घर हे तुम्हाला शुभ संकेत दर्शवतं, नवीन नोकरीची संधी दर्शवतं. या ठिकाणचे अधिपती शनिदेव होतात, जे लाभातनं गोचर करतायत. त्यामुळे ज्यांना नोकरी आहे अशा वर्गाला शुभ संकेत आहेत. या महिन्यात तुम्ही उत्तम कार्य करणार आहात, त्या कार्याची दखल होऊ शकते आणि त्याचबरोबर त्या माध्यमातून तुम्हाला प्रमोशनचे चान्सेस वाढतील. याचं विशेष कारण म्हणजे तृतीय भावातनं गुरुदेव गोचर करतायत, सप्तम आणि भाग्याला पाहतायत. आपल्या स्वतःच्या स्थानाला जेव्हा गुरुदेव पाहतात, नवम स्थानाला, धर्मस्थानाला, त्यावेळेस तुमच्याकडनं धार्मिक वृत्ती वाढवतात, अध्यात्माची जोड देतात आणि त्याचबरोबर प्रत्येक कार्यामध्ये उत्साह वर्धन करतात आणि त्यामुळे तुमच्या कामाची गुणवत्ता नक्कीच वाढते. त्यामुळे शुभ संकेत असे मोठ्या प्रमाणात तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहे. राशीपत्रिकेतील दशमावर्ण व्यवसाय पाहिला जातो. कुठल्याही प्रकारचा बिझनेस तुमचा आहे, खरेदी विक्री संदर्भातला असो, कन्स्ट्रक्शन संदर्भातला असो, शनिदेवांच्या आधिपत्याखाली असणारे अनेक व्यवसाय आहेत. यामध्ये कुक्कुटपालन आहे, शेळी पालन आहे, त्याचबरोबर शेती व्यवसाय हा प्रमुख आहे. तर अशा पद्धतीने जे व्यवसाय आहेत त्या व्यावसायिक वर्गांना सुद्धा उत्पन्नाचा स्रोत वाढणार आहे, कामाची गती वाढणार आहे, कार्यक्षम तुम्ही होणार आहात आणि त्यातनं विशेष लाभ प्राप्त होणार आहे. याचबरोबर जो वर्ग गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीला आहे, बँकेत सर्व्हिसला आहे, अशा वर्गाला सुद्धा हा संपूर्ण महिना अतिशय शुभ आहे. कामाची गुणवत्ता वाढेल, काम उत्तम प्रकारे तुमच्याकडनं होईल आणि त्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला विशेष लाभाचे योग आहेत. खर्चाच्या दृष्टीने हा महिना काय म्हणतो? विशेष हा खर्चाचा सुद्धा महिना आहे. याचं कारण म्हणजे या ठिकाणी मंगळदेवतेची रास येते, मंगळदेव सप्तमातनं गोचर करताय. त्यामुळे स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या आवडीनिवडीसाठी, हौशीसाठी तुम्हाला या महिन्यात विशेष खर्च होऊ शकतो. जोडीदाराच्या आवडीनिवडीसाठी सुद्धा तुम्ही विशेष खर्च करू शकता आणि त्या माध्यमातून स्वतःला आणि कुटुंबाला आनंद देऊ शकता. अशा पद्धतीने हा महिना खर्चाचा आहे. विशेष गुंतवणुकीचा सुद्धा हा महिना आहे, त्यामुळे गुंतवणुकीचे सुद्धा योग आहेत.
गुंतवणूक करणं म्हणजे नक्कीच तो सकारात्मक खर्च म्हणू आपण, आणि आपल्या आवडीसाठी किंवा आनंदासाठी खर्च करतो म्हणजे तोही सकारात्मकच खर्च म्हणू. अशा पद्धतीने हा महिना खर्चाचा सुद्धा आहे, तसाच विशेष आनंद वृद्धिंगत करून देणारा, प्रेम वृद्धिंगत करून देणारा असा आहे. या महिन्यात काळजी काय घ्यायची आहे? विशेष तुमच्या आरोग्याच्या त्वचेची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, डोळ्यांची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर आता यासाठी आपण उपासना पाहणार आहोत, ज्या माध्यमातून आपलं आरोग्य वृद्धिंगत होईल, आरोग्य उत्तम राहील. तर तुम्हाला या महिन्यामध्ये श्रीम या मंत्राचा जप करायचा आहे. जास्तीत जास्त श्रीम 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 या मंत्राचा जप केल्याने नक्की शुक्रदेवतेची कृपा होईल. त्याचबरोबर नमो नारायणा या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला विशेष आर्थिक लाभ प्राप्ती, आरोग्याची वृद्धी झालेली दिसून येईल. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये स्थिरता प्राप्त झालेली दिसून येईल. आज दिलेले हे दोन मंत्र आहेत, त्याची साधना करा, उपासनेत राहा, स्वामींच्या सेवेत राहा. तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील, समस्या येत आहेत, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती पाठवायची आहे आणि अपॉइंटमेंट बुक करायची आहे. कोणी फोन करू नका, कारण काही वेळेस फोन उचलला जात नाही, एंगेज लागतो. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपचं माध्यम निवडा आणि तुम्हाला तुमच्या पत्रिकेवरती मार्गदर्शन हवं असेल तर वेळ बुक करू शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.